दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आओ चलो सभी झूले लाल गर्मियों में सबसे सही वाटर पार्क एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल, फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल, डीजे रेन डांस एंड मोर। झूलेलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगांव मी आज उमेदवारी अर्ज घेण्यासाठी आलेलो होतो मी डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील मी बडगाव बडगावला वैद्यकीय सेवा कर देत असतो बडगाव पाचोरा आणि माझं मूळगाव पारोळा तालुक्या देवगाव इथला असून मी गेल्या सतरा वर्षापासून बडगाव आणि पाचोऱ्यामध्ये काम करतो आहे चाळीसगाव असेल पारोळा असेल बडगाव पाचोऱ्यामध्ये माझं कार्यक्षेत्र आहे आणि गेल्या तीन पाच वर्षपासून मी मग अशी जशी बायट दिलेली होती की बहुजन समाजावर नेहमी हा मतदारसंघामध्ये अन्याय आला आहे आणि उमेदवारांना उमेदवारांवर कलंकित असे आरोप लावून हा मतदारसंघ बदनाम करण्याचा एक घाट जो आहे त्याच्यामुळे मी बहुजनांच्या न्याय हक्कासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी हे मतदारसंघामध्ये जे खूपच कामं प्रलंबित आहेत लोकसभेमध्ये अनेक वेळा आपण खासदार निवडून दिले मंत्री झाले परंतु बराच बॅकलॉग बाकी असल्यामुळे आप मी या मतदारसंघाची उमेदवारी करण्याची इच्छा जाहीर केलेली आहे आपण कोणत्या पक्षातर्फे उमेदवारी लढणार सध्या तर मी माहितीचा एक घटक आहे परंतु जर तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष लढणार आहे शंभर टक्के जळगाव लोकसभा मतदारसंघ